नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवार. आज सकाळी आम्ही परिक्रमा करता 6:30 वाजता खलघाट या ठिकाणून प्रस्थान केले असून आम्ही आज दुपारी भुईंदा या एक सुंदर छान असं छान गावी आलो आणि नदीच्या किनाऱ्यावरती खूप सुंदर गाव आहे. इथल्या ग्रामस्थांच्या वतीनं, हनुमान मंदिराच्या वतीनं सर्व परिक्रमावासियांना भोजनाची दुपारची व्यवस्था आहे, संध्याकाळची पण व्यवस्था आहे. दररोज दोन्ही टाईम या ठिकाणी 200-300 लोक भोजन प्रसादी घेतात. आणि जेवण करून एक 5 मिनिटाच्या आल्यानंतर एक सुंदर अशी खूप मोठी नदी या ठिकाणी वाहते गावाला शेजारून. खूप सुंदर असं पाणी आहे आणि आम्हाला गावाकडची आठवण झाली. पूर्वी जसं गावाकडे नदीवर खेळायला जायचो, नदीवरच्या पाण्यात डुबायचो, नदीवरती धुवायचा जो आनंद मिळायचा तोही आम्हाला आज आनंद नर्मदा परिक्रमा करच्या निमित्ताने आज मिळाला आहे. आज हे बघा आमची मॅडम एकदम जशी काही वाडाळीच्याच नदीवर धुणं धुऊ राहिली. इकडे बघ वर, जशी काही ही वाडाळीच्या नदीचंच धुणं धुऊ राहिली तिला असं वाटतंय. छान असं हे असंही पाणी आमच्या गावी पण नदी अशी त्या काळात बारमाही व्हायची. आताही पण यावर्षी भरपूर पाणी आहे. इकडे आमची ती मीरा अक्का पण तिकडे धुणं धुऊ राहिले. म्हणजे सगळं या ठिकाणी भरपूर परिक्रमावासी या ठिकाणी सगळे मस्त आनंद घेत आहे. नदी छान वाहत आहे, खूप सुंदर वाटतंय. आता दुपारचे 2 वाजले, आम्ही भोजन करून पुढे नंदगावकडे आता प्रस्थान करत आहोत. तर चालू चालू रस्त्यामध्ये नदी लागल्यामुळे आम्ही थोडं या ठिकाणी थांबलो आणि आता एक कपडे वगैरे धुवून सुकून इथं मस्त पाण्यामध्ये आनंद घेतो आहोत. नर्मदा परिक्रमेमुळे परत आम्हाला आमच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. एक आश्चर्यच म्हणावं लागेल, एक नवलच म्हणावं लागेल, कारण आता ह्या गोष्टी फार दुर्मिळ झालेल्या आहे. परंतु असा परिक्रमा करत असताना अशा गोष्टीचा ग्रामीण आपलं पूर्वी जसं राहत होतो तशी अनुभूती, तसा भास झाला आहे आणि तसा आनंद आम्हाला याच्यामधून मिळतो आहे. खूप ऊर्जा घेऊन आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या पाठबळामुळे, नर्मदा मैयाच्या आशीर्वादानं नर्मदा परिक्रमा मार्गक्रमण करत आहोत. आज आमचा 7वा दिवस आहे.
आणि आता पुढे अजून भरपूर जायचं आहे, परंतु थेंबा थेंबा तळे साचे त्या म्हणीप्रमाणे आता हे थोडं अंतर चालत राहू. बरोबरीला आमच्या नर्मदा मैया आहेच, आम्ही नर्मदा मैयाच्या सानिध्यातच आहोत. आपणा सर्वांना परत नर्मदा परिक्रमावासियाच्या वतीनं, माझ्या वतीनं सर्वांना धन्यवाद. सर्वांचे मनापासून अभिनंदन. हर हर नर्मदे हर हर, नर्मदे हर हर.
नर्मदे हर.
हे बघा, मॅडम धुणं धुवू राहिले.